तर माझ्या ह्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आता सकाळच्या अकरा वाजलेले आहेत आणि मी आज बेत करणार आहे पुरणपोळी. आणि हे करायला नको म्हणत होते, हे कामावरती गेले, मग मी चुपचाप पाठीमागे पुरणपोळी बनवायला सुरुवात केली. आणि कसं आहे ना, आता इंडियामध्ये जायचं माझं फक्त पंधरा दिवस राहिलेत आणि परत माझ्या मनामध्ये राहून जाईल की मी यांना पुरणपोळी बनवून घातली नाही. आणि मी काय एकदा गेले का यांना जोपर्यंत इंडियामध्ये येत नाही तोपर्यंत पुरणपोळी खायला भेटणार नाही. मग कसं पुरणपोळी चा खूप राडा पडतो, त्यामुळे हे नको म्हणले. पण माझ्या मनाला परत लागेल की बापरे, मी यांना पुरणपोळी बनवून खायला घातली नाही, म्हणून मी माझं मनाला शांती वाटावी म्हणून मी इथं पुरणपोळीची सुरुवात केलेली आहे. कढईमध्ये असं पाणी तापायला ठेवलेलं आहे आणि इथं अर्धा किलो डाळ आणली होती मी. तसं तर खूप मोठं पॅकेट होतं, पण अर्धा किलोचं छोटं पण मला भेटलं. आणि इथं बघितलं बाहेर खिडकीतून, रोज उन्हाची वाट पाहत होते पण आज ऊन पडलं होतं. रोज फिरायला जायचं जायचं म्हणलं आणि आभाळ आलेला असायचं, नाही तर हवा असायची, तर ऊन दिसलं. बघू आता नंतर जाते एका दिवशी. आणि त्यानंतर पाण्याला उकळी आली की थोडीशी कलरसाठी हळद टाकली, म्हणजे मस्त असं छान पोळ्यांचा कलर येतो. आणि थोडंसं तेल टाकलं. तेलाचा डब्बा बघा अमेरिकेत थोडा वेगळाच असतो आणि हे तेल खूप छान असतं बरं का. आणि डाळ तशी स्वच्छ केली, पण याच्यामध्ये काही घाण वगैरे नव्हती, छान होती. म्हणलं आता वाटायला वगैरे काही मिक्सर नाही आहे, परत पाटा नाही आहे, म्हणलं जाऊ द्या, जसं येईल तसं बघू, आज बनवूनच टाकते. आणि त्यानंतर डाळ स्वच्छ करून, ॲक्च्युली ही डाळ धुवायला पाहिजे होती पण मी धुतली नाही. आणि हे झाकण पण छान आहे बरं का, पूर्ण पॅक झाकलं तरी ह्याच्यातून डाळ बाहेर वगैरे पाणी वगैरे येत नाही, त्याला छेद आहे. आणि तुम्हाला असं वाटत असलं ही सारखी सारखी इकडं काय येते, तर मी व्हिडिओ बंद चालू बंद चालू करायला सारखं इकडं यावं लागतं आहे, तिकडं जावं लागतं आहे, त्यामुळे मी येता जाता दिसत आहे. तर गूळ आणला होता तो सुद्धा खिसणीने मस्त असा मी खिसून घेतला. आणि इकडं डाळ आता तोपर्यंत शिजलेली आहे. मी एवढं पूर्ण डिटेल सांगितलं नाही, गॅस बंद केला. आणि आता काढायचं कसा हा प्रश्न पडला मला. तर गूळ पण अर्धा किलोच आणला होता मी, अर्धा किलो डाळीला अर्धा किलोच गूळ घालते मी, त्यामुळे छान होतात पोळ्या. तर इथं मी चहाची गाळण घेतली आहे, त्याच्यामध्ये असं थोडं थोडं डाळ घालून म्हटलं काढून घ्यावी. डाळ तर मस्त अशी छान शिजलेली आहे, पटकन शिजली बरं का, जास्त वेळ काही लागलं नाही डाळीला. मला वाटलं होतं शिजते की नाही, पुन्हा मला व्हिडिओ बंद चालू करायला लागतं. आणि पुन्हा कुठं ना असा झाला की डाळीत खूप पाणी वाटायला लागलं, एका रुमालमध्ये बांधलं आणि त्याचं सगळं पाणी म्हणजे येळवणी म्हणतो आम्ही, सगळं येळवणी काढलं. पुन्हा गॅस चालू केला, म्हणलं आता होतं की नाही, टेन्शनच आलं होतं. पण थोडंसं घट्ट आलं, कपड्याने पिळून घेतलं म्हणून ते घट्ट आलं, नाही तर तसं घट्ट आलं नसतं. त्यानंतर खिसून घेतलेला गूळ मी त्याच्यामध्ये टाकला. वाटत होतं सगळा टाकावा, पण असं वाटलं की जास्त गोड होईल, त्यामुळे थोडासा वाचवून ठेवला, जास्त नाही थोडासाच वाचवून ठेवला. त्यानंतर थोडंसं मिक्स केलं आणि इथं मी विलायची, सुंठ आणि बडीशेप इंडियामधूनच थोडंसं गरम करून बारीक करून आणलेले होते, कारण मला माहिती आहे इथं दोन महिन्यासाठी मिक्सर घेणं होणार नाही. हे घेत होते पण मीच म्हणलं नको, दोन महिने तर राहणार आहे मी, त्यामुळे नको. मग ती पावडर टाकली, थोडंसं मीठ टाकलं. तर मिठाची पण ही सिस्टीम मला खूप आवडते. त्याला एक थोडंसं छेद असतं स्टीलचं, तर त्याच्यातून आपल्याला पाहिजे तेवढंच मीठ निघतं. असं डब्बा जर आणला तर आपल्याला कुठे एखाद्या डब्यामध्ये वगैरे ओतून ठेवायची गरज लागत नाही. इंडियामध्ये कसं पॅकेट आणतो आपण टाटा नमकचा आणि एखाद्या डब्यात ठेवतो, तसं इथं ही सिस्टीम मला छान आवडली बरं का. आणि थंडी खूपच होती त्यामुळे मी ओढणी घेतली होती, मला स्वेटरचा खूप कंटाळा येतो. आणि पुरण बघा मस्त असं छान मी परतून घेतलं होतं. मला वाटलं नव्हतं की एवढं छान बनल पुरण, पण बनलं. आता बघूया वाटतं येतं आहे की नाही. तर इथं मी पळपट नाही घेतलं आहे पळपट, पण किचन वटा जास्त हाईट न असल्यामुळे मी काय केले, इथं आपण कांदा कापतो ते बोर्ड घेतला आणि तेलाचा डबा आडवा लावला, लाटणं घेतलं, एक पळी थोडं थोडं त्याच्यामध्ये काढून घेतलं. पुन्हा अजून ओढणी थोडीशी आवरून घेतली, थंडी खूप लागत होती आणि थोडं थोडं पुढं सरकवलं, पण छान आलं. म्हणलं चला वेळ लागला आता, पण आज यांना कसल्याही परिस्थितीत पोळ्या आज म्हणून घालायच्याच हे मी ठरवलंच होतं. तर थोडं थोडं असं सरकवत बघा, उशीर लागते पण असू द्या, आता काय करायचं, सगळंच ॲडजस्ट नाही होत ना. तर छान आलं. पुन्हा एकदा असं म्हणजे बंद करायला गेले मी बघा, तर मस्त असं हे पुरण वाटून घेतलं, पण खूप सारं असं सांडलं होतं. आणि हा डबा इंडियातून आणला होता, तो मला कामी आला. याच्यामध्ये मी मला वाटते लाडू बनवून आणले होते. तर मस्त असं इथं डबा साईडला ठेवून दिला आता. आणि त्यानंतर माझ्या का मिक्सर मिक्सर सारखंच मिक्सर मिक्सर माझ्या तोंडात येत आहे. लसूण घेतला, खिसणी घेतली, खोबरं घेतलं आणि हे आता खूप थंडी होती त्यामुळे हीटरच्या पुढं बसून बारीक करून सॉरी बारीक करून म्हणजे खिसून घेतलं. त्यानंतर इथं आलं लसूणची पण ते सगळं खिसूनच घेतलं आहे मी. जिरं भाजलं, परत खोबरं भाजलं, थोडं बारीक करून घेतलं. इथं कढई तापाय ठेवली आमटी बनवण्यासाठी, त्यात तेल टाकलं, परत ते सगळं बारीक केलेलं होतं, लसूण खोबरं आलं ते टाकलं, कढीपत्ता टाकला, चटणी टाकली, कोथिंबीर टाकली आणि थोडंसं मिक्स केलं. आणि कडे खूपच मोठे होते, आणि म्हणलं असू द्या आता सगळं तर ॲडजस्ट होणार नाही. आणि मस्त असा मसाला तेल सुटेपर्यंत भाजला आणि ते येळवणी जे होतं ना ते त्याच्यामध्ये ॲड केलं. आणि एक्स्ट्रा पाणी वगैरे काही घातलं नाही, कारण येळवणीचं भरपूर निघालं होतं. थोडंसं लास्ट टाकावं म्हणलं, पण म्हणलं नको आमटी जास्त होईल, तर मग एवढीच आमटी ठेवली आणि लास्ट उकळी आल्यानंतर मीठ ॲड केलं.
आणि बघा तुम्ही, आमटीचा कलर तर खरंचच खूप छान आला होता. आणि आमटी दुसरीकडे शिफ्ट केली तोपर्यंत इथं भात ठेवून घेतला. म्हटलं सगळं सोबतच करते, कारण चार गॅस आहेत इथं, त्यामुळे पटपट होऊन जाईल. तर इकडं मधीच खूप आळस आला, मग चहा बनवला. चहा पिऊन झाल्यानंतर मग पुन्हा इकडं तवा ठेवला. म्हणलं आता इकडं भात शिजतो, इकडं आमटी ठेवली, आता हे करून घ्यावं. एक गोळा तयार करून घेतला. आता म्हणलं येते का नाही पोळी करायला, का फुटतंय, हे टेन्शन अजून होतंच मला. पण ओढणी पूर्ण कामरून तर काय मला लाटता येत नव्हतं. मग मस्त अशी केसवर टांगून दिली, मस्त गोळी केली. आणि गोळी करण्याची थोडी, उंडा करण्याची थोडी पद्धत माझी वेगळी आहे बरं का, अशा पद्धतीने मी करते. तर तुम्ही म्हणसाल हिला काही काम नाही, रोज एक काहीतरी बनवते, व्हिडिओ टाकते. आणि व्हिडिओ टाकणं वाटतं एवढं सोपं नाही आहे बरं का. व्हिडिओ शूट करा, साफसफाई करा, एडिटिंग करा, पुन्हा टाका. जे व्हिडिओ बनवतं ना त्याची त्यालाच हे सगळं माहीत असतं. काही काही लोकं छान कमेंट करतात, काही काही लोकं विचित्र कमेंट करतात. तर सो मी एवढं लक्ष देत नाही त्यांच्याकडे. माझी आवड म्हणून मी यूट्यूब चॅनल माझं खोललेलं आहे आणि मला खूप छान असं म्हणजे वाटत आहे. यूट्यूब चॅनल खोललं का कसं आपलं पूर्ण ते गॅलरी जशी मोबाईलमध्ये फोटोची असते तशी ही माझी पूर्ण गॅलरी यूट्यूबमध्ये आहे. व्हिडिओ म्हणा, फोटो म्हणा, सगळ्या आठवणी राहतात. मस्त अशी मी पोळी लाटून घेतली. पहिली पोळी ॲक्च्युली फुगत नाही बरं का, थोडी फुटते किंवा खाली चिकटते त्यामुळे. आणि तेल तर कशात घेतले बघा, मी टिफिनमध्ये घेतले. खूप ॲडजस्ट केलं आहे. आणि मी माझ्या मिस्टरांना दोन महिने चालले होते सुट्टीला, सॉरी सुट्टीला नाही, फिरायला यांच्याकडे. तर सगळ्या काही पदार्थ मी ह्यांना बनवून घालायचा म्हणजे प्रयत्न केला आहे. म्हणजे मला असं छान वाटतं की बापरे, मी यांना सगळं बनवून घा जेवायला घातलं. तर पोळी मस्त अशी छान भाजून घेतली. लोखंडीच तवा आहे बरं का, नॉनस्टिकचा आहे, पण त्याच्यात पलीकडे बघा असं पॅन आहे, त्याच्यामध्ये भात केला होता मी. पुन्हा अजून व्हिडिओ बंद चालू करायला मला फेऱ्या घालायला लागत. बघा मस्त अशी पोळी भाजून झालेली आहे. आणि आता दुसरी तशाच पद्धतीने लाटून घेतली आणि आता म्हटलं भाजून घ्यावी. तर दुसरी आपली पोळी छान फुगते, कधी कधी पहिली पण फुगते, पण जास्तीत जास्त शक्यता कमीच असते पहिली पोळी फुगण्याची. तर दुसरी बघा इथं मस्त छान अशी फुगलेली होती. हातात मोबाईल पकडून व्हिडिओ काढायला खरंच जमत नव्हतं, पण तसंच कसं तरी ट्राय केलं आहे, तरी पण तुम्ही समजून घ्या. मस्त अशी पोळी बनली, कलर पण खूप छान आला. आणि त्यानंतर असं झालं अचानकच ते लोकं येतो म्हणले आणि पटपट मी ते व्हिडिओ सगळे स्किप झाले. दूध गरम केलं, भात केला, परत ते गुळवणी केलं, पापड तळले, हे सगळं स्किप झालं बरं का, कारण ते लोक अचानकच आले, त्यामुळे मला काहीही पुढे व्हिडिओ काढता आला नाही. आणि हा माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला, छान वाटला तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुन्हा भेटू, बाय.